नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Career247च्या Marathi YouTube चॅनलवरती. मी दीपक शिंदे तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. डेडिकेटेड आपण ॲज युजल आपलं प्रॉमिस ठरलेलं आहे, पुढच्या काही मिनिटांमध्ये सकाळी 11 वाजता आणि संध्याकाळी 9 वाजता आपली जी काही सिरीज आहे विद्यार्थ्यांनो ती आपण चालू ठेवणार आहोत. आणि आपल्याला वेळ न दवडता सगळ्यात महत्त्वाचं 15 मिनिटात 30 प्रश्न कन्सेप्च्युअल पद्धतीने आपल्याला समजून घ्यायचे आहे. तर तुम्ही निश्चित स्वरूपामध्ये डेली येत चला, रेग्युलर येत चला. जर आपल्याला 15 मिनिटात काही प्रश्न व्यवस्थितरित्या टॅकल करायचे असतील तर निश्चितच नंबरशीर उत्तर देत चला. आपण ज्या काही टेस्ट सिरीज लॉन्च केलेल्या आहे विद्यार्थ्यांनो त्यातील काही प्रश्न आहे तर नंबरशीर उत्तर द्यायला विसरू नका. 52 नंबरचा प्रश्न, 53 आणि 54 निश्चितच काही प्रश्न अवघड पातळीचे आहे, काठिण्य पातळीचे आहे. वेळ न दवडता आपला 1 मिनिट झालेला आहे, आपण सुरुवात करूया. सगळ्यांनी उपस्थिती आपली कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या. ताजमहल शारदीय पौर्णिमेत अधिकच देखणा दिसतो, यातील विधेय विस्तार कोणता आहे? त्यानंतर जी उपवाक्य अथवा किंवा अव्ययाने जोडलेली असतात त्या वाक्यांना काय म्हणतात? त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, या आधुनिक लोकशाहीच्या युगात समाजाने जागृत होऊन योग्य तो मार्ग निवडणं गरजेचं आहे. तर प्रत्येकाने आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या विद्यार्थ्यांनो. चला आता विधेय विस्तार काय, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. आता विधेय विस्तार म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, वाक्यातील क्रियापदाबद्दल अधिक माहिती देणारा शब्दसमूह जो क्रियाविशेषण असतात, कोणकोणत्या, केव्हा, कोठे, कसे यासारख्या प्रश्नांची. आता बघा, बदक पाण्यात पोहते, बरोबर, यातील पोहते हे काय विधेय म्हणजे क्रियापद आहे, पण ते पाण्यात पोहतं हे विधेय विस्तार आहे. मग आपला पहिला प्रश्न काय विद्यार्थ्यांनो, सगळ्यांनी आपली उपस्थिती दिसू द्या. ताजमहल शारदीय पौर्णिमेत अधिकच देखणा दिसतं, विधेय काय तुमचा दिसतो, काय दिसतं किंवा केव्हा दिसतं, तर शारदीय पौर्णिमेत. नीट लक्षात घ्या, देखणा दिसतो याचा विधेय विस्तार कुठे आहे तुमचा, शारदीय पौर्णिमेत आहे. शब्दांचा अर्थ नीट लावत चला, क्लिअर करत चला. आपल्याला जास्तीत जास्त प्रश्न मार्गी लावायचे आहे, कन्सेप्ट क्लिअर करायचे आहे, बरोबर. अथवा किंवा या अव्ययाने जे वाक्य जोडलेले असतात त्याला आपण विकल्पबोधक वाक्य म्हणतो विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या. अव्ययांचे प्रकार नीट वाचायला सुरुवात करा, दररोज तुम्हाला योग्य ती माहिती भेटणार आहे. योग्य स्वरूपात आपली उपस्थिती दिसू द्या. माझा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का, त्यातूनही तुमची उपस्थिती दिसते.
कमेंट बॉक्समध्ये तशी उपस्थिती दिसू द्या. पुढे बघा, आधुनिक लोकशाहीत समाजाने जागृत होऊन, आता बघा याच्यात आपला योग्य तो मार्ग निवडणं गरजेचं आहे, बरोबर. याच्यावरती डिपेंडंट आहे. संयुक्त वाक्यात दोन वेगवेगळे असतात, संयुक्त वाक्य येईल का? नाही. याच्यात एखादा संकेत दिलेला आहे का? तो पण नाहीये. म्हणजे आता तुम्हाला ओळखायचं काय आहे? केवल वाक्य आणि मिश्र वाक्य व्याकरण दृष्ट्या नीट लक्षात घ्या. वाक्यांचे प्रकार आपल्याला भरपूर वेळा मुंबई पोलीस असेल, पुणे पोलीस असेल, कुठे ना कुठे विचारलं जात असतं आणि म्हणून व्यवस्थितरित्या त्या गोष्टी क्लिअर करायच्या आहे. मिश्र वाक्यामध्ये दोन धातू साधित वाक्य क्रियापद उपस्थित असतात. इथं आहे का? हो नाहीये, एक सेपरेट नाहीये, जागृतला नाहीये, म्हणून तुमचा पर्याय कट होतो मिश्र वाक्याचा. पर्याय वाक्य केवल वाक्य. धातू साधित धातुरूप ओळखता आले पाहिजे. कळालं? क्रियापदाचे प्रकार, समास असेल, अलंकार असतील, काही काही महत्वाचे तत्सम तद्भव शब्द असतील, ते सुद्धा आपल्याला ओळखता आले पाहिजे. पुढच्या प्रश्नांकडे जाऊया. वाक्यार्थाला बाधा न आणता रचनेत केलेले बदल म्हणजे काय? प्रतिकार, पडजीभ, दरमजल, हरहक हे शब्द मराठी व्याकरणात काय म्हणून ओळखले जातात? लेखन नियमानुसार शुद्ध शब्द ओळखा. चला विद्यार्थ्यांनो, आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या. योग्य स्वरूपात आपण सर्व प्रश्न अटेम्प्ट करत आहोत. सर्व प्रश्न तुम्हाला व्यवस्थित दिसताय, तुमची उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या. प्रॉपर पद्धतीने ऑडिओ व्हिडिओ क्लिअर असेल असं मी ग्राह्य धरतो आणि परत सुरुवात करूया आपल्या प्रश्नांना. चला बरं, सर्वांनी आपली उपस्थिती दिसू द्यायची विद्यार्थ्यांनो. चला बरं, पटापट पटापट. बघा, बाधा न आणता केलेलं काय असतं विद्यार्थ्यांनो? ते असतं तुमचं वाक्याचं रूपांतर. इतक्यातच आपण बघितलेलं आहे. वेगवेगळे वाक्यांचे प्रकार जर बघितले विद्यार्थ्यांनो, समजा तुम्हाला केवल वाक्य, मिश्र वाक्य त्याचं रूपांतरण करायचं असेल, बरोबर, तर वाक्य रूपांतरात बाधा न आणता नकारात्मक वाक्याचं सकारात्मक करायचं असेल, मूळ वाक्याला त्याला कुठल्याही स्वरूपात बदल होत नाही, त्याला म्हणतात वाक्य रूपांतर, बरोबर. आता हे जे काही शब्द आहे प्रत्यय साधित, उपसर्ग साधित, जर प्रत्यय सुरुवातीला लागला तर त्याला म्हणतात प्रत्यय साधित. आणि जर बघा तुम्ही पड जीभ, बरं, प्रतिकार, प्रति, त्याच्या प्रति उपसर्ग आहे हा पड, बरोबर, तर मजल दर मजल शब्द ओळखायला शिका. प्रति, पड, दर, हर, हरखून गेला हा शब्द उपसर्ग आहे, हा शब्द उपसर्ग आहे म्हणजे आधीचा आहे, नीट लक्षात घ्या, बरोबर. आणि लेखन नियमानुसार जर बघितलं, एखाद्या व्यक्तीचं यश मिळालं तर त्याचं कौतुक करणं, त्याच्या पाठीवरती थाप देणं, तर त्याला आपण अभिष्ट चिंतन म्हणतो. हे म्हणतो कोणतं आहे नीट कमेंट बॉक्समध्ये उल्लेख करा. 57 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर द्या.
अभिष्ट चिंतन हे तुमचं आलं लक्षात? बघा पटापट पटापट आपण किती प्रश्न मॅनेज केले. 3 आणि 3 6, 5 मिनिटांमध्ये आपले 6 प्रश्न झालेले विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? चला प्रत्येकाने उत्तर द्या. मराठी भाषेच्या संदर्भात कोणतं वाक्य अयोग्य आहे? पुढे अरविंद, जलज, राजीव, पद्म या शब्दांना समानार्थी शब्द कोणता? आणि पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या विभक्तीला अनेक वचनासाठी प्रथमापासून संबोधनपर्यंत एकवचनी आणि अनेक वचनी प्रत्यय तुम्हाला ओळखता आले पाहिजे विद्यार्थ्यांनो. आणि ही अचूकता अशीच मेंटेन करत करत आपल्याला समजून घ्यायचंय. प्रत्येकाने कमेंट बॉक्समध्ये आपली उपस्थिती दिसू द्या. चला बरं पटकन. तत्सम शब्द म्हणजे शब्दसिद्धीमध्ये बरेच विद्यार्थी कन्फ्युजन करतात, नीट लक्षात घ्या. शब्दसिद्धीमध्ये बरेच विद्यार्थी याच्यामध्ये कन्फ्युजन करतात. शब्दसिद्धी हा घटक तुम्हाला मी समजून सांगेल, फक्त तुमची उपस्थिती दिसू द्या, जेणेकरून आपण एक एक भाग बारकाईने अटेम्प्ट करत आहोत. चला बरं पटकन. अंकगणित असू द्या, तुमचं मराठी व्याकरण असू द्या, जीके चालू घडामोडी असू द्या, प्रॉपर पद्धतीने आपण स्ट्रीमलाईन करणार आहोत. So stay tune with me. एक एक भाग, एक एक घटक आपण क्लिअर करूया. चला बरं पटकन. तर बघा, मराठी असे आमची मायबोली, अभिमानाने म्हटलं पाहिजे, अगदी बरोबर. मराठी राजभाषा आहे, अगदी बरोबर. आज मराठी भाषेच्या लेखनासाठी देवनागरीचा वापर होतो का? होतो, अगदी बरोबर. तिला अभिजात भाषेचा आहे. हिंदी भाषा आहे का? हिंदी एकदम दळभद्री आहे त्या बाबतीत. मराठी भाषा आपली समृद्ध आहे, बरोबर. तर हे वाक्य चुकीचं आहे. पुढे अरविंद, जलज, राजीव, राजीव नेत्र, जेव्हा कृष्णाचं वर्णन करतात कमळासारखे त्याचे नेत्र आहे असा तो, आलं लक्षात. त्यानंतर पुढीलपैकी विभक्तीत प्रथमामध्ये याच्यात आहे, अनेक वचनासाठी प्रत्यय आहे, बरोबर, एक वचनास नाहीये. तृतीयामध्ये आहे, संबोधनमध्ये तो प्रत्यय नाही. नीट लक्षात घ्या. कारकार्थ ओळखायला शिका. मी परत एकदा सांगतो, 15 मिनिटात 30 प्रश्न तेव्हाच होतील जेव्हा तुमचा रिस्पॉन्स भेटेल. बारकाईने एक एक घटक आपण टॅकल करूया, एक एक प्रश्न नीट हँडल करूया. आलं लक्षात? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया विद्यार्थ्यांनो. रामाने पुस्तकावर नाव घातले याचा आधारपूरक काय आहे? पुढे भावकर्तृक क्रियापद असलेल्या वाक्याचा पर्याय लिहा. आता क्रियापदाचे वेगवेगळे प्रकार विद्यार्थ्यांनो, डेली लेक्चरमध्ये मी तुम्हाला नक्की सांगत चालेल. आता भावकर्तृक क्रियापद म्हणजे काय त्याचा अर्थ मी इथं एक्सप्लेन करायचा प्रयत्न केलेला आहे. जेव्हा वाक्यातील क्रियापदाचा मूळ अर्थ किंवा भाव हा त्याच्या करता मानतो. आता जेव्हा तुम्ही प्रयोग हा घटक शिकत असतात विद्यार्थ्यांनो, याच्यामध्ये भावे प्रयोग, कर्मणी प्रयोग, आणि कर्तरी प्रयोग. तर या तीनही प्रयोगामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला विस्तृतपणे पुढे तलाठीची पण भरती येणार आहे. कर्ता आणि कर्म ज्याला ओळखता येतो वाक्यातील, ज्याला कर्ता आणि कर्म ज्याला वाक्यातील ओळखता येईल, नीट लक्षात असू द्या विद्यार्थ्यांनो, कर्ता आणि कर्म ज्याला ओळखता येईल त्याला क्रियापदांचे प्रकार सुद्धा ओळखता येतील. लक्षात असू द्या. मी बघा याचाच आणि हा प्रश्न येऊन गेलेला आहे, पित्त झाल्यामुळे तिला आज मळमळते, प्रश्न येऊन गेलेला आहे, तो इथे मी टाकलेला आहे. पित्त झाल्यामुळे प्रमोदला आज मळमळते आहे. भावकर्तृक म्हणजे काय, याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे विद्यार्थ्यांनो काय की वाक्यातील क्रियापदाला मूळ अर्थ त्याच्या कर्त्याशी संबंधित आहे, म्हणून अशा क्रियापदाला भावकर्तृक क्रियापद म्हणावं लागतं. वेगवेगळे सकर्मक क्रियापद, अकर्मक क्रियापद, संबोधित क्रियापद असे भरपूर सारे प्रकार आहे, हे आपल्याला टॅकल करायचे, व्यवस्थितपणे समजून घ्यायचे विद्यार्थ्यांनो. पण आपल्याला त्याचा अर्थ जो काही अभिप्रेत आहे, जसं प्रयोगाशी संबंधित सुद्धा म्हणतो, सामासिक शब्द असतील, शुद्ध शब्द असतील, तत्सम शब्द. आता मी तुम्हाला एक प्रश्न मी टाकतो तत्सम शब्दाचा, तुम्हाला नीट लक्षात येईल. हा हे बघा, आपण पुढे घेऊया वेगवेगळे प्रश्न, पण तुम्ही या प्रश्नाचे उत्तर द्या, सहभागी व्हा डिस्कशन मध्ये. बघा, खालीलपैकी तत्सम शब्द कोणता? बदल घडणे व्याकरणातील क्रियेला काय म्हणता येतं? भाषांतर्गत संधी पुढीलपैकी कोणती आहे? बघूया तुमचे उत्तर प्रत्येकाचे व्यवस्थित येत आहे का, अचूकता येते का तुमची सर्वांची, मला बघायची आहे. आणि सर्वांची अचूकता कमेंट बॉक्समध्ये येऊ द्या. अचूकपणे टॅकल करायला शिका. आलं लक्षात? चला पटापट पटापट सहभागी व्हा विद्यार्थ्यांनो. तत्सम शब्द म्हणजे काय आणि तद्भव शब्द म्हणजे काय, आता मी तुम्हाला 2-3 शब्द गोष्टी क्लिअर करून देतो. सिद्ध शब्द म्हणजे काय, तत्सम शब्द म्हणजे काय आणि तद्भव शब्द म्हणजे काय, ते तुमच्या ह्याच्यात ज्ञानामध्ये आपोआप भर पडेल. आणि शब्दसिद्धीवरती प्रश्न येतात. आलं लक्षात? जर बरं, सिद्ध शब्द म्हणजे काय, एका एका भाषेतून दुसऱ्या भाषेत त्याचे काही शब्द मूळ रूपात जसेच्या तसे आलेले असतात. नीट लक्षात घ्या. सिद्ध शब्द म्हणजे काय, कोणत्याही तत्सम शब्दामध्ये संस्कृत भाषेचा विचार करत असतो आपण. लक्षात घ्या, संस्कृत भाषेतून मराठी भाषेमध्ये शब्द जसेच्या तसे आले असतील तर त्याला तुम्ही काय म्हणाल विद्यार्थ्यांनो, तत्सम शब्द म्हणाल. तद्भव शब्द म्हणजे काय, संस्कृत भाषेतून मराठीमध्ये काही बदल झालेले असतील तर, संस्कृत भाषेतून मराठीत येताना काही बदल झालेले असतील तर त्याला तुम्ही म्हणाल तद्भव शब्द. नीट लक्षात घ्या. आणि सिद्ध शब्द म्हणजे काय? इतर भाषेतून मराठीमध्ये काही शब्द काही मूळ स्वरूपात आलेले असतील तर सिद्ध शब्द म्हणाल त्याला. आलं लक्षात? तर आता याचा तत्सम शब्द म्हणजे काय? संस्कृत भाषेतून जसेच्या तसा भूगोल हा शब्द घेतला गेलेला आहे विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? बदल घडणे याला काय म्हणता येईल तुम्हाला? नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. येस, प्रत्येकाने उत्तर द्या. तर याला काय म्हणतात? एखाद्या गोष्टीवरती बदल घडणे तर त्याला विकार, विकारी शब्द आणि अविकारी शब्द आपण म्हणत असतो विद्यार्थ्यांनो, बरोबर? आणि भाषांतर्गत हा एक संधी इथं बनत असते. संधीचे प्रश्न आणि त्याच्यावरती आपण भरपूर साऱ्या गोष्टी बघणार आहोत. चला, काही अवघड प्रश्न मी घेतलेले आहे. येस रोयाल. आता पुढे बघा, 64 नंबरचा प्रश्न, 65 नंबरचा, 66 नंबरचा. आता शांततेने घेऊया. जर घाई गडबड होत असेल तर तसं सांगा. आपण प्रॉपर सिद्ध शब्द आणि साधित शब्द असा भाग असतो. सिद्ध शब्दाचे वेगवेगळे प्रकार असतात विद्यार्थ्यांनो. तत्सम शब्द, तद्भव शब्द, देशी शब्द, परभाषीय शब्द. आलं लक्षात? येस. नंबर टाकायला विसरू नका. मी इकडे बाजूला थांबतो वाटल्यास. 64, 65, 66 या तीनही प्रश्नांची उत्तरं द्या. आणि साधित शब्द जसं आपण मग मागाशी बघितलं, उपसर्ग घटित, प्रत्यय घटित, सामासिक शब्द आणि अभ्यस्त शब्द. हवं तर मी इथं लिहून घेतो वाटल्यास. सिद्ध शब्द याचे तीन प्रकार आणि साधित शब्दाचे चार प्रकार. आलं लक्षात? सिद्ध शब्दामध्ये आपण काय काय लिहितो? तत्सम, तद्भव, तत्सम, तद्भव, देशी शब्द, परभाषीय शब्द. आणि साधित शब्दांमध्ये आपण लिहित असतो विद्यार्थ्यांनो उपसर्ग घटित, प्रत्यय घटित. आलं लक्षात? नीट अभ्यास करून घ्या. सामासिक शब्द आणि अभ्यस्त शब्द, सामासिक शब्द आणि अभ्यस्त शब्द. चला, घरोघरी मातीच्या चुली म्हणजे काय विद्यार्थ्यांनो? सर्वत्र परिस्थिती सारखीच असते, बरोबर? सर्वत्र परिस्थिती सारखीच असते. सूर्य पश्चिमेला मावळतो म्हणजे काय? साधा वर्तमान काळ आहे त्याच्यामध्ये. तो कालही मावळत होता, उद्याही मावळणार आहे होतं, बरोबर? आणि आता इतक्यातच आपण बघितलं साधित शब्दाचा अतिप्रसंग हा जर भाग बघितला विद्यार्थ्यांनो तर याच्यामध्ये नीट लक्षात घ्या, हा तुमचा आहे विद्यार्थ्यांनो उपसर्ग घटित, उपसर्ग घटित. आलं लक्षात? तद्भव शब्द संस्कृतच्या शब्दांचा मूळ याच्यात रूपांतर करून. आलं लक्षात? आपण त्याचे उदाहरणं पण बघूया. काही प्रश्न आहे अजून. हे बघा, 72 नंबरचा प्रश्न, 73 नंबरचा प्रश्न. चला सगळ्यांनी उपस्थिती दिसू द्या. 15 मिनिटांमध्ये आपले मॅक्सिमम 30 प्रश्नांना टच करत आहोत आपण. तुमच्या सर्वांची उपस्थिती दिसू द्या.
उखळ पांढरे होण्याचा अर्थ काय होणे विद्यार्थ्यांनो? तर वैभव, उखळ पांढरे होणे म्हणजे काय विद्यार्थ्यांनो? तर बघा, याचा अर्थ होतो वैभव प्राप्त होणे. आणि एखाद्या प्रत्यय लागल्यावर त्याच्या मूळ रूपात बदल होत असेल तर त्याला सामान्य रूप म्हणत असतात. विभक्ती नाही, नीट लक्षात घ्या, काही जणांचं कन्फ्युजन होतं. आलं लक्षात? तर आता आपण इतक्यात तद्भव शब्द बघत होतो विद्यार्थ्यांनो, बरोबर? तद्भव शब्द म्हणजे काय? मूळ संस्कृत भाषेतून समजा आपण अग्नी म्हटलं, अग्नी या शब्दाचा मराठीत आपण आग हा शब्द घेत असतो, बरोबर? बरीचशी पूजा करताना लक्षात येतंय का? तत्सम आणि तद्भव शब्द समजून घेताना नीट लक्षात घ्या. आपण जर देशी शब्द, परभाषीय शब्द यांचा जर नीट अभ्यास केला, अरबी भाषेतून आलेले, पोर्तुगीज भाषेतून आलेले, आपल्या मूळचे असणारे, लक्षात येत आहे का? आणि तुम्हाला सगळ्यांना जर काही डाऊट येत असेल तर मराठी किंवा मराठीच्या संदर्भात जीके चालू घडामोडी हे घ्या, तर मला या नंबरवरती मेसेज करायला विसरू नका. 8669126557 हा माझा क्रमांक आहे, तो इथं जोडलेले राहा. माझं नाव आहे दीपक शिंदे. तुम्हाला खूप सारी माहिती मी देण्याचा प्रयत्न करेल. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण निश्चित स्वरूपात योग्य ती माहिती घेऊया, व्यवस्थितपणे जोडलेले राहूया. तुमचे सजेशन मला या नंबरवरती पाठवायला विसरू नका. कॉल करण्यापेक्षा मेसेज करा 8669126557. आता मी तुम्हाला 4-3 प्रश्न होमवर्कला देतोय, आलं लक्षात? म्हणजे आपले टोटल 27 प्रश्न आणि हे 3, 74 नंबरचा, 75 नंबरचा आणि 76 नंबरचा, आलं लक्षात? तर तुम्हाला होमवर्क म्हणून देतोय, अभ्यास करा. चला, होमवर्क मात्र द्यायला विसरू नका आणि प्रश्नांची उत्तर.